Shri Swami Samarth. Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वतःचा विश्वासच बसणार नाही, तुमचा चेहरा इतका आकर्षक दिसेल हा उपाय केल्यामुळे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. लक्षात ठेवा, तुमच्या चेहऱ्यावरचा तेजस्वीपणा वाढवण्याकरिता हा उपाय आहे. तुम्ही दिसायला कसेही असाल, सुंदर असाल, स्मार्ट असाल, गोरेपान असाल किंवा सावळे असाल किंवा काळे असाल, त्यामुळे काहीच फरक पडत नाही. तुमच्या चेहऱ्यावर जर तेजस्वीपणा नसेल तर तुम्ही निस्तेज दिसायला लागतात. वयाप्रमाणे आपले तेज हे कमी कमी होत जाते. कुठलीही गोष्ट परमनंट नाही, तुम्हाला माहितीच आहे. पण त्या गोष्टीला मेंटेन ठेवण्याकरिता, त्या गोष्टींना वाढवण्याकरिता आपण प्रयत्न नक्कीच करू शकतो. तुमचा बुध आणि शुक्र ग्रह जर कमजोर असेल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागतो. बोलण्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर नसते, प्रभावीपणा नसतो, स्किन तेजस्वी नसते. तसेच बोलताना तुम्ही अडखळता, मनातल्या गोष्टी तुमच्या ओठावर येत नाही, तुम्ही इतकं प्रभावीपणे बोलू शकत नाही. काम तर तुम्ही खूप करता, पण तुमच्या ऑफिसमध्ये ते तुम्हाला एक्सप्लेन करता येत नाही, मांडता येत नाही. तर ती पॉवर तुमच्यामध्ये कमी असेल तर बऱ्याच गोष्टींचा तुम्हाला सामना करावा लागतो. तुमचं प्रमोशन देखील होत नाही किंवा तुमचे इम्प्रेशन त्याप्रमाणे पडत नाही. First impression is last impression हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणून बुध आणि शुक्र या दोन्ही ग्रहांना स्ट्रॉंग करण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगत आहे. रात्रभर एक हिरवी वेलची पाण्यात ठेवा, त्यासोबत खडीसाखरेचे 2 तुकडे ठेवा आणि रोज सकाळी रिकाम्या पोटी प्या. काही दिवसातच फरक पहा. कॉफी आणि चहा सकाळी सकाळी रिकाम्या पोटी पिणे बंद करा. धन्यवाद. Shri Swami Samarth. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.